पहिली बायको मेली, दुसरीशी लग्न केलं, तिला अंधारात ठेवून तिसरीला फसविले, डोंबिवलीच्या भामट्याला पोलिसांनी केली अटक. जगात एकापेक्षा एक कारनामे करणारे लोक आहेत. काही लोक असे असतात ज्यांची फसवणूक होते, तर काही लोक असे असतात जे लोकांना चुना लावण्याचं काम करतात. प्रेमाचं नाटक करून फसवणूक झाल्याच्या अनेक घटना समोर येत असतात. मात्र एका व्यक्तीने फसवणुकीच्या बाबतीत कहरच केला. बलात्कार हा एक गंभीर अपराध आहे आणि त्याचे परिणाम पीडित व्यक्तीवर तसेच समाजावर दीर्घकालीन असतात. हे केवळ कायदेशीरदृष्ट्याच नव्हे तर नैतिक दृष्टिकोनातूनही अयोग्य आणि अत्यंत निंदनीय आहे. तसेच एकमेकांच्या विश्वासावर आधारलेले संबंध जसे की विवाह यामध्ये असं वर्तन सामाजिक आणि व्यक्तिगत दृष्टिकोनातून एक मोठा धोका आहे. अशीच एक घटना ठाणे जिल्ह्यात घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पहिली पत्नी मेली, दुसरीशी लग्न केले, तिला सुद्धा अंधारात ठेवून तिसऱ्या तरुणीशी लग्न करून तिच्यावर सातत्याने बलात्कार केला. तिने पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर विष्णुनगर पोलिसांनी प्रवीण पान्हेरकर या बेचाळीस वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रवीण याने अन्य काही महिलांसोबत हा प्रकार केला आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
दोन दिवसापूर्वी आमच्याकडे एका महिलेने तक्रार केली. प्रवीण पानेरकर नावाच्या इसमानं तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तिचे न्यूड फोटोज काढून ते ब्लॅकमेल करून वारंवार तिच्याशी तसे संबंध ठेवले. त्यानंतर तिच्याशी लग्न केलं, पण वास्तविक याच्या पाठीमागं त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं. त्याची पत्नी पहिली मयत झाल्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या पत्नीशी त्याने डिवोर्स न घेता देखील त्याने ह्या महिलेशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्याला प्रवीण पानेरकरला आम्ही काल अटक केली, आज कोर्टात हजर केलं होतं. त्याला दोन दिवसाची कस्टडी मिळालेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Thane.